नमस्कार, मी Rahul Kulkarni. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर श्री राहुल गांधी यांनी आधी संसदेमध्ये आणि नंतर सुप्रिया सुळे यांच्याबरोबर मिळून, सुप्रिया सुळे, संजय राऊत या तिघांनी मिळून एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि तेव्हाच असं म्हटलं होतं की महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीमध्ये काहीतरी गडबड आहे. पण त्याच्या पुढे दोन पाऊल जात आज श्री राहुल गांधी यांनी वेगवेगळ्या वर्तमानपत्राला जो लेख पाठवला आणि तो आज प्रकाशित झाला आहे, त्याच्यातनं त्यांनी थेट इलेक्शन कमिशनवरती आरोप केलेत आणि ते आहेत मॅच फिक्सिंगचे. त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रात विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये चार ते पाच असे मुद्दे आहेत की जे त्यांच्या लक्षात आले आणि त्या मुद्द्याचा साकल्यानं विचार करता महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक फिक्स केली गेली आणि ती करत असताना महाराष्ट्रात ज्या निवडणूक आयोगानं म्हणजे केंद्रीय पातळीवरच्या निवडणूक आयोगानं निवडणुका घेतल्या त्याच मुळात फिक्स होत्या आणि म्हणून त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत ते मुद्दे आणि शेवटी माझं स्वतःचं ह्याबद्दलचं मत हे मी तुम्हाला सांगेन. पण त्यांचा लेख काय आहे आणि त्या लेखामध्ये त्यांनी किती महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले ते आधी आपण लक्षात घेऊ. त्यांचं असं म्हणणं आहे की पूर्वीच्या काळीसुद्धा निवडणुकीमध्ये काही ना काहीतरी विचित्र प्रकार घडायचे, परंतु दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये विचित्र प्रकारांचा कळस गाठला गेला आणि त्याच्या जोरावरती निवडणूक आयोगानं जी मॅच फिक्स केली ती फिक्स झालेली मॅच भारतीय जनता पार्टीनं जिंकली असं आत्ता आपल्याला दिसतं आहे. नंबर एक, त्यांचा मुद्दा असा आहे की खेळाडूच ठरवणार होते की आपला पंच कोण असावा आणि त्याचा जो संदर्भ आहे तो आपल्या देशाचे निवडणूक आयुक्त त्यांच्या नेमणुकी संदर्भामध्ये मधल्या काळामध्ये झालेली घडामोड. पूर्वी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, विरोधी पक्षनेते आणि पंतप्रधान हे तिघे बसून ठरवायचे की ह्या देशाचा निवडणूक आयुक्त कोण असावा. परंतु मधल्या काळामध्ये केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना बाजूला केलं आणि एक कॅबिनेट दर्जाचा मंत्री ह्या समितीमध्ये आला, म्हणजे दोन सरकारचे आणि एक विरोधी पक्षाचा नेता असं हे पॅनल ठरलं. आणि ऑब्व्हियसली सत्ताधारी पक्ष जो ठरवेल तोच या देशाचा निवडणूक आयुक्त होणार असल्यामुळं भविष्यामध्ये जिथे जिथे निवडणुका होणार आहेत त्या निवडणुका सरकारी पक्षाला अनुकूल असाव्यात अशाच पंचाची निवड हे खेळाडू म्हणजे पंतप्रधान आणि त्यांचे कॅबिनेटमधले सहकारी करत होते. आणि हीच सगळ्यात मोठी अशी सुरुवातीची गोष्ट आहे की ज्या गोष्टीमुळे महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका फिक्स झाल्या असं श्री राहुल गांधी म्हणतात. दुसरा आहे खोट्या मतदारांचा समावेश.
राहुल गांधी यांच्या मताप्रमाणे लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान जी मतदारांची संख्या वाढली, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार वर्ष दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत नोंदणीकृत मतदारांची संख्या आठ पूर्णांक अठ्ठ्याण्णव कोटी म्हणजे आठ लाख अठ्ठ्याण्णव कोटी होती. पाच वर्षानंतर मे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ही संख्या वाढली आणि नऊ कोटी एकोणतीस लाख झाली. परंतु केवळ पाचच महिन्यामध्ये लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीच्या पाच महिन्यामध्ये ही संख्या वाढून नऊ कोटी सत्तर लाख झाली. म्हणजे पाच वर्षात जी वाढ एकतीस लाख होती ती केवळ पाच महिन्यामध्ये एक्केचाळीस लाख झाली. म्हणजे पाच वर्षापेक्षाही दहा लाखांनी हे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान मतदार वाढले. आणि सरकारच्या स्वतःच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात वयाची अठरा वर्ष उलटलेल्या नागरिकांची संख्या नऊ कोटी चोपन्न लाख आहे. असे असताना नऊ कोटी सत्तर लाख हे नोंदणीकृत मतदार आले कुठून? हा मुद्दा क्रमांक दोन. मुद्दा क्रमांक तीन, मतदान वाढले आणि मतदाराची टक्केवारी सुद्धा वाढली. बहुतेक मतदार आणि निरीक्षकासाठी, आणि त्याच्यात त्यांनी बराचसा एक तक्ता पण दिलेला आहे. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीसाठीचा मतदानाचा दिवस हा पूर्णपणे सामान्य होता. सामान्य पद्धतीनं सकाळी मतदान सुरू झालं, सकाळच्या टप्प्यात गर्दी असते तशीच सुरू झाली, अकरानंतर थोडंसं थंडावलं आणि पुन्हा पाचच्या दरम्यान ती गर्दी वाढायला लागली. जे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदान केंद्रात पोहोचले होते त्यांना मतदान करण्याची अनुमती होती, जो नियमच आहे. कुठेही मतदान केंद्रावर खूप गर्दी किंवा मोठमोठ्या रांगा लागल्याच्या बातम्या आल्या नाहीत. परंतु निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार मतदानाच्या मतदानाचा दिवस जरा जास्तच नाट्यपूर्ण होता. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्के एवढं मतदान झालं. मात्र मतदान संपल्यानंतरही मतदानाची टक्केवारी सातत्यानं वाढतच गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी जे आकडे समोर आले ते सहासष्ट पूर्णांक शून्य पाच टक्के होते. याचा अर्थ सात पूर्णांक सत्तावीस टक्के एवढी अचानक वाढ झाली. याचा अर्थ शहात्तर लाख मतं अधिक पडली. मताच्या टक्केवारीत अशा प्रकारची वाढ महाराष्ट्रातील निवडणुकीमध्ये यापूर्वी कधीही झालेली नव्हती आणि ती वाढ लक्षात घेता असं लक्षात येत आहे की या वाढीमुळं मतदानाचा जो टक्का वाढला त्या टक्क्यामुळं हे मतदान वाढलेलं आहे. राहुल गांधी यांच्या म्हणण्याप्रमाणे महाराष्ट्रातील निवडणुकात यापूर्वी इतक्या प्रमाणात कधीही मतदानाची वाढ झालेली नव्हती आणि मग त्यांनी तो तक्ताच दिला आहे. दोन हजार नऊला प्राथमिक आकडेवारी होती सहासष्ट टक्के, अंतिम मतदान झालं एकोणसाठ पूर्णांक पन्नास टक्के म्हणजे वजा पन्नास टक्के मतदान झालं, शून्य पूर्णांक पन्नास टक्के. दोन हजार चौदाला बासष्ट टक्के मतदान प्राथमिक आकडेवारीत होतं, अंतिम आकडेवारीमध्ये त्रेसष्ट पूर्णांक शून्य आठ टक्के म्हणजे एक पूर्णांक शून्य आठ टक्के मतदानाचा टक्का वाढला. दोन हजार एकोणीसला साठ पूर्णांक शेहेचाळीस टक्के एवढं मतदान झालं होतं प्राथमिक आकडेवारीनुसार, अंतिम आकडेवारीमध्ये एकसष्ट पूर्णांक दहा टक्के म्हणजे शून्य पूर्णांक चौसष्ट टक्के एवढं वाढलं. दोन हजार चोवीसला पाच पूर्णांक अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्के एवढं मतदान प्राथमिक टप्प्यामध्ये झालं होतं आणि अंतिम टप्प्यामध्ये हेच मतदान सहासष्ट पूर्णांक पाच टक्के म्हणजे सात पूर्णांक त्र्याहत्तर टक्के एवढं मतदान वाढलेलं आहे. आता राहुल गांधी यांचं असं मत आहे की या सगळ्या मताचा टक्का वाढल्यामुळं भाजपला खोट्या मतदारांनी ब्रॅडमन केलं. म्हणजे ब्रॅडमन म्हणजे आपल्याला माहिती आहे की क्रिकेटमधलं एक मोठं नाव. आता यानंतरचा पुढचा त्यांचा चौथ्या क्रमांकाचा मुद्दा आहे. याशिवाय इतरही काही घोटाळे आहेत. महाराष्ट्रात किमान एक लाख बूथ आहेत, परंतु नवे मतदार जास्त करून केवळ बारा हजार बूथवरच समाविष्ट केले गेले. जेथे मागच्या वेळी लोकसभा निवडणुकीत भाजपा उमेदवारांना कमी मतं मिळाली होती, त्याच पंच्याऐंशी विधानसभा मतदारसंघात हे बूथ येतात. त्याचा अर्थ प्रत्येक बूथवर संध्याकाळी पाच वाजून गेल्यानंतर सरासरी सहाशे लोकांनी अधिकचं मतदान केलं. एका एका मतदाराला मतदान करण्यासाठी एक मिनिट लागेल असं गृहीत धरलं तरी मतदानाची प्रक्रिया किमान दहा तास पुढं चालू ठेवावी लागली असती, परंतु कुठेही असं झालं नाही. अशा परिस्थितीत प्रश्न असा आहे की अतिरिक्त मतदान शेवटी झाले कसे? अर्थात हे उघडच आहे की पंच्याऐंशी जागावरती बहुतेक ठिकाणी एन डी एला विजय मिळाला. निवडणूक आयोगाने मतदान झालेल्या या वाढीचे तरुणांनी अधिक मतदान केल्यानं स्वागतार्ह असं वर्णन केलंय, परंतु हा ट्रेंड केवळ त्याच बारा हजार बूथवरती सीमित होता, बाकीच्या अठ्ठ्याऐंशी हजार बूथवर का नाही हे झालं असं राहुल गांधी यांचं मत आहे. जर हे प्रकरण इतकं गंभीर नसतं तर किक विनोद म्हणून त्याला सोडून दिलं असतं. आता त्यांनी उदाहरण दिले ते कामठी विधानसभा मतदारसंघात, जिथून श्री चंद्रशेखर बावनकुळे जे अजूनही भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आणि मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत, महसूल मंत्रीपद त्यांच्याकडे आहे. कामठी विधानसभा मतदारसंघात या गैरप्रकाराचं एक उत्तम उदाहरण आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत तेथे काँग्रेसला एक पूर्णांक छत्तीस लाख मतं मिळाली तर भाजपला एक पूर्णांक एकोणीस लाख मतं. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला जवळपास तितकीच म्हणजे एक लाख चौतीस हजार मतं मिळाली, परंतु भाजपची मतं अचानक वाढली आणि एक पूर्णांक पंच्याहत्तर लाख झाली. याचा अर्थ छप्पन हजार मतं वाढली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ज्या पस्तीस हजार नव्या मतदारांची नावं नोंदवून त्यांना मतदान करून घेतलं गेलं, त्यामुळंच ही अधिकची आकडेवारी वाढली असा गंभीर आरोप श्री राहुल गांधी यांनी केलेला आहे. आणि मग त्यात चार असे मार्ग वापरून भाजपनं दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत निवडणुकीत ज्या एकशे एकोणपन्नास जागावर निवडणूक लढवली त्यातील एकशे बत्तीस जागा जिंकल्या, म्हणजेच त्यांचा स्ट्राईक रेट एकोणनव्वद टक्के झाला. आत्तापर्यंतच्या सर्व निवडणुकात त्यांची ही सर्वोत्तम कामगिरी ठरते. मात्र विधानसभेच्या पाचच महिने आधी झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा स्ट्राईक रेट होता केवळ बत्तीस टक्के. हे कसं झालं असा राहुल गांधी यांचा सवाल आहे. पाचवा मुद्दा आहे पुरावे लपवण्याचा प्रयत्न. निवडणूक आयोगानं विरोधी पक्षाने उपस्थित केलेल्या प्रश्नाचं उत्तर एकतर गप्प राहून दिलं किंवा आक्रमकता दाखवून. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांची फोटोसहित मतदार यादी जाहीर करण्याची मागणी आयोगाने फेटाळली.
याहीपेक्षा गंभीर गोष्ट अशी की विधानसभा निवडणुकीनंतर एका महिन्यानंतर एका उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला मतदान केंद्राची व्हिडिओग्राफी आणि सीसीटीव्ही फुटेज सादर करण्याचा आदेश दिला होता. तेव्हा केंद्र सरकारने निवडणूक आयोगाचा सल्ला घेऊन कलम एकशे एकसष्टचा कलम त्र्याण्णव दोन अ यात बदल केला. या बदलामुळे सीसीटीव्ही किंवा इलेक्ट्रॉनिक्स रेकॉर्डपर्यंत पोहोचणं सीमित केलं गेलं. हा बदल आणि तो करण्याचा वेळ या दोन्ही गोष्टी पुष्कळ काही सांगतात. अलीकडेच एकसारखे किंवा E P I C number समोर आले आणि खोट्या मतदाराविषयी चिंता अधिक वाढली. वास्तवात खरं चित्र तर यापेक्षा अधिक गंभीर आहे. मतदार यादी आणि सीसीटीव्ही फुटेज हे लोकशाही बळकट करण्याचं एक महत्त्वाचं साधन आहे. ते कुलूपबंद ठेवायची सजावटी सामान नाही येते आणि त्यामुळं कोणतं तरी रेकॉर्ड नष्ट केलं गेलं आहे, असे गंभीर प्रश्न राहुल गांधी यांनी उपस्थित केले. राहुल गांधी यांनी यापूर्वी देशामध्ये जातनिहाय जनगणना व्हावी असे मुद्दे उपस्थित केले होते. चीनबरोबरच्या संबंधाबद्दल राहुल गांधी बोलले होते. कोविडच्या आधी कोविडच्या लाटा कशा आपण थोपवू शकतो आणि त्या किती धोकादायक असतील ह्याचंही भाष्य केलं होतं. त्यामुळे राहुल गांधी हे अभ्यास करून बोलतात असं आपण म्हणू शकतो. पण याच दरम्यान द हिंदू ह्या इंग्रजी वर्तमानपत्रानं निवडणूक आयोगानं ज्या वाढलेल्या आकडेवारीचे तपशील दिले होते त्याचे गेल्या पाच निवडणुकीतले संदर्भ तपासले आणि ते देशासमोर मांडले आणि ते तुम्ही गुगल सर्च करून द हिंदूचा तो लेख पाहू शकता. आणि तेव्हा असं लक्षात आलं की विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान जी काही वाढ झालेली आहे ती अशी अचानक अनपेक्षित नाही आहे. अशा पद्धतीचा ट्रेंड दोन हजार एकोणीसलाही पाहायला गेला होता, कारण स्थानिक निवडणुकामध्ये मतदारांचा सहभाग वाढवून घेण्यासाठी प्रशासन जसं प्रयत्न करतं तसाच लोकांचाही उत्साह असतो. आणि याहून महत्त्वाची गोष्ट जी अजूनही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी समजून घेतलेली नाही असं वाटतं, एक हे तीन पैसे जे वाटले गेले, कारण मी जेव्हा भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याला म्हटलं की सरकारी योजनेच्या माध्यमातून लोकांच्या खिशात घातलेले पैसे प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षांनी केलेल्या पैशाचा प्रचंड वापर आणि त्याबरोबरच स्वतःच्या पक्षाकडं असलेली निवडणुकीची यंत्रणा राबवण्यासाठी केला गेलेला पैशाचा वापर, या तीन ठिकाणच्या पैशाच्या वापरामुळं तुम्हाला मतदान मोठ्या प्रमाणामध्ये मिळालं, म्हणजे लाडकी बहीण योजना आणि ह्या सगळ्या गोष्टी. पण त्याहीपेक्षा अधिकची गोष्ट, लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मूलभूत फरक हा होता की लोकसभा निवडणुकीमध्ये लोकांचा राग एकदा त्यांना व्यक्त करायचा होता, तो व्यक्त करून झाला आणि त्यानंतर श्री मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन महाराष्ट्रामध्ये टोकाला पोहोचलं त्या आंदोलनाच्या निमित्तानं जातीय पोलरायझेशन जे झालं ते भाजपाच्या पथ्यावरती पडलं, म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या पथ्यावरती पडलं. ही गोष्ट अजूनही महाविकास आघाडीतले घटक पक्ष मान्य करायला तयार नाही. दोन्ही मुद्दे तुमच्यासमोर ठेवलेत, तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही ठरवा. अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. Thank you.